Maharashtra news 24 लाईव्हच्या बातमीने मिळाला माजी सैनिक यांना न्याय. दिला होता आत्मदहनाचा इशारा, प्रशासनाने केला रस्ता तात्काळ पांदण रस्त्याचे काम केले पूर्ण. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांची विशेष अपडेट. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम पोटी येथे 28 तारखेला माजी सैनिक शेतकरी यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. या आत्मदहनाच्या इशाऱ्यामुळे शासन प्रशासन सज्ज होऊन माजी सैनिक शेतकरी यांना त्यांच्या शेतामध्ये जाणारा रस्ता त्यांनी तात्पुरता मोकळा करून दिला. शेतकऱ्याचे होणारे नुकसान इथे पूर्णपणे टाळले गेले आहे. तरीही माजी सैनिक आणि शेतकरी यांनी शासन प्रशासनाचे खूप खूप आभार मानले. शेतकऱ्याच्या घरामध्ये होणारी भूकमारी आणि कर्जामुळे होणारी पिळवणूक ही टाळल्या गेली आहे. तसेच महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या बातमीमुळे प्रशासनाला तात्काळ जाग आली आणि माजी सैनिक सुधाकर सुडकेंची मागणी पूर्ण केली. तसेच माजी सैनिक सुधाकर सुडके यांनी महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह माध्यमाचे खूप आभार मानले. आम्ही आपणाला सांगू इच्छितो, आमचे माध्यम हे जनहितार्थ 24 तास जागृती करण्याचे कार्य करीत आहे. शेतकऱ्याचे जर कुठे चांगले होत असेल तर आम्ही ते निश्चितच करू. बातम्याकरिता आम्हाला संपर्क अवश्य साधा आणि अशाच बातम्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहो मंगरुळपीर तालुक्यामधील पोटी या गावामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघताय की इथं जे आहेत हे माझे सैनिक आणि शेतकरी आहेत. या शेतकऱ्याचे रस्त्याविषयीचे काही प्रश्न आहेत. तर 28 वर्ष देशाची सेवा करून माजी सैनिकांना ही भूमिका घेण्याची त्यांच्यावर बाजू येते. तर आपण विचारूया काही प्रश्न त्यांना. सर, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
माझं नाव सुभेदार मेजर सुधीर गोविंदराव सुडके, 16 मराठा अशोक चक्र बटालियन. सेनामध्ये मी 28 वर्ष सेवा दिली आहे.
सेनामध्ये 28 वर्ष सेवा दिली सर तुम्ही, आणि आता हे तुमचं जे सोयाबीन आहे तर हे शेतामध्येच पडलेलं आहे आणि तुम्ही एवढ्या दुरून तुमची सर्व टीम इथे आलेली आहे, याचं काय कारण आहे?
याचं कारण हेच एकच आहे की आमची ही सैनिक एकता एकत्र आहे आम्ही आणि एकजुटीनं काम करतोय. ते मॅडम, हे जे आम्ही मेडल लावलेले आहेत, हे असे मेडल कोणाला बी मिळत मिळत नाही आहे. आम्ही याच्यासाठी आमच्या खुनाचं पाणी बनवलंय, आमच्या खुनाचं पाणी बनवलंय आणि आमच्यासमोर असे भयंकर असे प्रसंग आमच्यासमोर आलेले आहेत. आम्ही त्यांचा सामना केलेला आहे, ते तुम्हाला असे सांगू बी शकत नाही आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्हाला ही असं इथं आल्यानंतर की बा चला जय जवान जय किसान म्हणताय तुम्ही, पण हा काय जय जवान तर तिकडे आहे, पण किसान इथं आल्यावर त्याला त्याला शेतामध्ये जायला रस्ता नाही. एका सैनिकाला जर ही व्यथा आहे तर मग बाकीच्या नागरिकांना काय करावे? आम्ही ह्याचे निवेदन CM office, महसूल मंत्री, कलेक्टर, SP, तहसीलदार, SDO, ठाणेदार, SDPO आणि आमच्या विधानसभेच्या आमदार खोडे साहेब यांना सगळ्यांना निवेदन झालं आहे. परंतु आतापर्यंत कोणीच आमच्या निवेदनावर काही त्याच्यावर दखल घेतली नाही. ही फार मला गंभीर आणि दुःखद बाब वाटते.
वारंवार निवेदन देऊनही यांच्या हाकेला कोणी हजर झालं नाही. तर शेवटी त्यांनी आज 28 तारखेला त्यांनी आत्मदहनाचा इशारा शासन आणि प्रशासनाला दिलेला आहे. तर इथं आपल्याला दिसून येतं की शासन आणि प्रशासन हे झोपा काढत आहेत आणि ज्यांनी 28 वर्ष देशाची सेवा केली ते देशाची सेवा करूनही आता त्यांच्यावर अशी पाळी येत आहे. तर म्हणूनच आम्ही आमच्या माध्यमामधून सरकारला सांगत असतो.